सर्व बंधू, माझे सर्व चाहते, सर्वप्रथम इतक्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो.
काळे पुरस्कार.
आर्वीचं दैवत तेलंगणा बाबाच्या चरणी या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो. जाणता राजा शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी वंदन करतो. सर्व बंधू, माझे सर्व चाहते, सर्वप्रथम इतक्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो.
आज मी आपल्या व्यक्तिमत्व ज्या ज्या वेळेस राष्ट्रवादी पक्षाची त्यावेळेस निवडणूक होत असते, त्यावेळेस पाऊस आला तर पक्ष जिंकलेलाच आहे त्या ठिकाणी. तो पाऊस केलेला आहे. म्हणून आज राष्ट्रवादी पक्षाचे आपले उमेदवार त्या ठिकाणी अमर आहे, जिंकणार आहे. मला माहिती आहे आपल्या सगळ्याला अमरच ऐकायचं आहे, पण अमर तुमच्या आणि तुमचे आज वडील नक्की मनापासून तुम्हाला आशीर्वाद देऊन राहिले असेल की माझ्या मुलानं माझ्या संस्कृत मी जे संस्कृत तुमच्या आईने तुमच्या वडिलांनी तुमच्या जे संस्कार आणले त्याचं तुम्ही चीज केलं, त्याबद्दल तुमचं जेवढे आभार होणं कमी आहे. पुन्हा एकदा अमर काळे आगे बढो.